हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर बघा, आज आपण शिकणार आहोत ते म्हणजे threding कशी करायची. तर ही आहे जया आणि ही सांगत आहे. तर हिचा आपण व्हिडिओसुद्धा टाकलेला आहे YT shorts, आपलं शॉर्ट्सवर, तर तुम्ही नक्की शॉर्ट्समध्ये जाऊन बघू शकता. आणि त्याचबरोबर बघा, आपल्याला पाहिजे आहे threadingचा धागा. अगदी घरी, घरच्या घरी आपल्याला कशी threding करायची तर. आणि बाहेर मुलांचा खूप आवाज आहे. तर हा बघा, हा आहे threadingचा धागा. तो त्याचा एक जो कोणा आहे जो निघतो तो सरळ कोणा एका दाताच्या खाली पकडायचा आणि त्याचबरोबर मग हात असा पंजा ठेवायचा आणि पंजाचे जे असे तीन बोटं, म्हणजे शेवटची करंगळी आणि हा अंगठा सोडून जे तीन बोटं असतात त्याच्यामध्ये तो एक धागा असा राऊंड करून गोल फिरवायचा. दोन तीनदा तरी त्याला असा मुळ्या मारायच्या. आणि त्यानंतर जो दुसरा बोट आहे एका धाग्याने धागा पकडून ठेवायचा दोन बोटांनी आणि मग दुसऱ्या याने तो धागा आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा ट्विस्ट करायचा आणि बस up and down, up and down असे करायचे. म्हणजे मग धागा असा हे करायचा, ट्विस्ट करायचा, म्हणजे जे केस आहेत ते असे एक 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 निघतात. तर हे बघा, आता पण आता मलाच threding करायची होती, मी म्हटलं चल करून दे आता. तर त्यासाठी आपल्याला हवा आहे ते म्हणजे कैची, सीझर, पावडर आणि सोबत threadingचा धागा. तर आता आपण दोन तीनही वस्तू, बस एवढ्याच वस्तू हव्या आणि घरच्या घरी आपण सगळेजण करू शकतो. तर बिलकुल त्रास नाही होत आणि अगदी घरच्या घरी छान पद्धतीने निघून जातात. तर हे बघा, आणि आपल्याला जर डोळ्याच्या खालचे म्हणजे threadingच्या जर फोरहेड करायची असेल तर हात जस्ट आपला असा खालती ठेवून ज्याप्रमाणे मी पकडला आहे तर त्याप्रमाणे फोरहेडला कुठेही हात असं सरळ निघतं. पण मात्र जेव्हा आपण पापणी म्हणजे डोळ्याच्या वरची अशी पापणीवर वगैरे, मग पापणी असं छान खाली दाबायची एका हाताने आणि दुसऱ्या हाताने फोरहेडला थोडंसं वरती असं करायचं, जेणेकरून जे बारीक बारीक वगैरे जे केस वगैरे आहेत ते छान निघतात आणि आपल्यालासुद्धा त्रास होत नाही. तुम्ही जेवढे टाईट पकडाल तेवढ्याच लवकर ते तिथले एक एक छान छान बारीक बारीक असे केस निघतात आणि सोबतच चांगल्या पद्धतीने आपली threding क्लिअर आणि क्लीन होते आणि दिसायलासुद्धा अतिशय सुंदर दिसते. आणि त्याचबरोबर जर तुम्ही ढिलं पकडणार थोडंसं हात तर कधी कधी तिथे असा चिमट्यासारखं म्हणजे मांससुद्धा आपलं येऊ शकतो, त्याच्यामुळे आणि आपल्याला त्राससुद्धा खूप होते. तर त्याच्यामुळे मग काय करायचं आपण छान आहे बघा, आता माझी खालची इथे झालेली आहे आणि आता करणार आहोत फोरहेडची म्हणजे अगदीच threding म्हणजे पापणीच्या वरती आता जे threadingचा आहे वरचा भाग तो आता करायचा आहे. तर त्यासाठी वरती आपला जो आकार आहे तो आकार द्यायचा आधी अशा प्रकारे, म्हणजे असा छान जसं आहे बघा इथे किती बारीक बारीक केस आहेत, दिसतसुद्धा नाही. तर आपण प्लकरणीसुद्धा काढू शकतो, पण प्लकरणी काढण्यापेक्षा तुम्ही threadingनीच काढा, कारण प्लकरणी काय होतं काढताना तर निघून जातात, पण कधी कधी तिथे मांस येतं आणि ते त्राससुद्धा होतो आणि खूप मग आपली स्किन ढिली होऊन जाते. त्याच्यामुळे कधीही threding तुम्ही धाग्यानेच करा. तर हे बघा, अतिशय सुंदर आणि छान तिने क्लिअर प्रकारे threding केलेली आहे. आणि मला अशी खूप टोकदार वगैरे मी काही टोक हे काढत नाही, पॉईंट जे म्हणतात ते मी देत नाही, मला गोल राऊंडचीच आवडते. तर अशा प्रकारे तिने छान गोल राऊंडची मला threding करून दिलेली आहे. हे बघा, अतिशय सुंदर. आणि जेवढे तुमची threding जाड असेल किंवा पातळ असेल त्यानुसार आणि तुमच्या threadingचं जे जसं आहे त्याप्रमाणे. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा. तर बाय फ्रेंड्स, हे बघा हा आहे threadingच्या नंतरचा लुक. बाय.